कुणी आणतील शिलिकची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा.
ti phulrani पुन्हा होणे नाही असं आजही ज्या अभिनेत्रीविषयी म्हटलं जातं ती अभिनेत्री म्हणजे bhakti barve. एका मुलाखतीत नसीरुद्दीन शहा यांनी म्हटलं होतं की bhakti barve भारतातच नाही तर जागतिक रंगभूमीवरील मी पाहिलेली सर्वात श्रेष्ठ अभिनेत्री आहे. रंगभूमीवरील सम्राज्ञी म्हणून bhakti barve यांची ओळख होती. पु ल देशपांडे यांची फुलराणी bhakti barve यांनी जिवंत केली होती. त्यानंतर बऱ्याच अभिनेत्रींनी फुलराणी साकारली, पण भक्तीची सर कुणालाही आली नाही. मराठी, हिंदी, गुजराती रंगमंचावर त्यांचं मोठं नाव होतं. त्यांच्या एका नाटकातील भूमिका पाहून नसरुद्दीन शहा इतके प्रभावित झाले की त्यांनी जाने भी दो यारो या चित्रपटातील भूमिकेसाठी कुंदन शहा यांच्याकडे भक्ती यांचं नाव सुचवलं होतं. आई रिटायर होते, गांधी आणि आंबेडकर, ti phulrani, रंग माझा वेगळा अशा बऱ्याच नाटकात त्यांनी भूमिका निभावल्या होत्या. ती फुलराणीमधली मंजुळा आणि आई रिटायर होते या नाटकातील आई या त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. bhakti barve यांनी फक्त अभिनेत्रीची भूमिकाच नाही तर दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणूनही काम केलं होतं. सत्तर ऐंशीच्या दशकात त्यांनी दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून काम केलं. शिवाय दूरदर्शनवरील काही मालिकांमध्येही त्यांनी काम केलं होतं. मात्र अशा चतुरस्त्र अभिनेत्रीचा शेवटचा काळ फारच दुःखद होता. तेरा मार्च एकोणीसशे शहाण्णव साली bhakti barve यांचे पती shafi inamadar यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. शफी हे हिंदी मालिका सिनेसृष्टीतील लोकप्रिय कलाकार. शफी आणि भक्तीताईंच्या आनंदी संसारातून शफी यांनी घेतलेल्या अचानक एक्झिटमुळे भक्तीताई पार कोसळून गेल्या होत्या. भक्ती यांच्या अखेरच्या काळाबद्दल सांगताना शाहीर साबळे यांच्या कन्या वसुंधरा साबळे सांगतात, bhakti barve यांचं शाहीर साबळे यांच्याशी खूप जवळचं नातं होतं. त्या त्यांच्या मुलीसारख्या होत्या. काहीही अडचण आली किंवा काहीही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असला की भक्ती बाबांचाच सल्ला घ्यायच्या. अगदी shafi inamadar बरोबर लग्नाचा निर्णय घेताना देखील त्यांनी बाबांनाच फोन केला होता. शफी यांच्या निधनानंतरही बाबांनी त्यांना धीर द्यायचा प्रयत्न केला होता. त्यानंतर भक्तीनं परत स्वतःला कामात झोकून दिलं. दोन हजार एक मध्ये वाईच्या कृष्णाबाई उत्सवाच्या कार्यक्रमासाठी भक्ती वाईला गेल्या होत्या. तेव्हा बाबाही नेमके वाईला मुक्कामाला होते. त्यांच्यासोबत त्यांच्या जन्मगावी पसरणीतही त्या जाऊन आल्या. दुसऱ्या दिवशी मुंबईत तिला महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे त्या वाईतला सोहळा आटपून मुंबईला जायला निघाल्या. निघताना बाबा भक्तीला म्हणाले, रात्री प्रवास करू नकोस, इथेच बंगल्यावर ये आणि सकाळी ब्रेकफास्ट करून निघ. मात्र भक्ती स्वभावानं फार हट्टी. बाबांचं बोलणं तिनं ऐकलं नाही आणि तशीच निघाली.
मात्र बारा फेब्रुवारी दोन हजार एकच्या त्या रात्री काळानं त्यांच्यावर घाला घातला. प्रवासात ऐन पहाटे ड्रायव्हरचा क्षणभर डोळा लागला आणि त्यांच्या भरधाव गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्येच त्यांचा मृत्यू झाला. वयाच्या केवळ बावन्नाव्या वर्षी एक गुणी प्रतिभावान अभिनेत्री काळाच्या पडद्याआड गेली. विशेष म्हणजे bhakti प्रवासात गाडीच्या वेगाला प्रचंड घाबरायच्या आणि त्याच वेगानं त्यांचा जीव घेतला. ही बातमी समजताच बाबा सुन्न झाले. त्यांनी नंतर काही दिवस टीव्हीच्या बातम्या आणि वर्तमानपत्रांकडे ढुंकूनही पाहिलं नाही. शेवटी मला ती जशी हसत जाताना दिसली तशीच लक्षात ठेवायची असं ते म्हणायचे. bhakti barve म्हणजे रंगभूमीला पडलेलं सुंदर स्वप्न होतं. मात्र एक चतुरस्त्र आणि सशक्त अभिनेत्री म्हणून ओळख असलेल्या bhakti barve आज काळाच्या विस्मृतीत गेल्या हे दुर्दैवच म्हणावं लागेल.